नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यातील कारखान्यांचा ऊस गाळप हंगाम सध्या सुरू झाला आहे. मात्र कारखान्यांनी अद्याप दर निश्चित केला नसल्यामुळे फलटण पूर्व भागातील युवा शेतकरी जागृत झाले आहेत आणि नुकतीच गोखळीपाटी, तालुका फलटण येथे आज दिनांक 4 नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांची बैठक संपन्न झालेली आहे. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. यामध्ये काय निर्णय झालाय हे आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी रजनीकांत खटके आहेत, त्यांच्याकडून आपण या बैठकीत काय निर्णय झाला हे आपण जाणून घेणार आहोत. त्यांच्या काय मागण्या आहेत हे आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार. आज गोखळीपाटी येथे सर्व शेतकरी एकत्रित आले होते. ऊस हंगाम चालू होऊनही तालुक्यातील एकही कारखान्याने ऊस दर जाहीर केलेला नसल्यामुळे ऊसाला दर काय मिळणार हा संभ्रम शेतकऱ्यांच्या मनामध्ये होता आणि याच दृष्टीने मागील 2 दिवसात थोडेफार शेतकरी आम्ही एकत्र आलो आणि नियोजन केलं की आपल्याला काहीतरी करावं लागेल आणि आपल्याला ऊसाच्या दरासाठी बोलावं लागेल. म्हणून आज गोखळीपाटी येथे सर्व शेतकरी जमले आणि तिथून आम्ही निर्धार घेतला आहे की जोपर्यंत कारखाने आपले दर जाहीर करत नाहीत तोपर्यंत हा कारखाना चालून द्यायचे नाहीत. त्यासाठी आम्ही निवेदन म्हणून 6 तारखेला गुरुवारी प्रांत ऑफिस आणि तहसीलदार ऑफिस यांना पत्र देत आहे की जोपर्यंत कारखान्यांचे दर डिक्लेअर होत नाहीत तोपर्यंत कारखानदारांनी कारखाने सुरू करू नाहीत.
या ठिकाणी दुसरे युवा कार्यकर्ते आहेत, शिंदेनगर येथील शिवराज भगत आहेत. काय सांगाल, या ठिकाणी आज बैठक संपन्न झाली आणि त्यामध्ये काय निर्णय झाले?
नमस्कार, मी शिवराज भगत. आज गोखळीपाटी येथे सर्व शेतकऱ्यांची एक मिटिंग झाली. त्यामध्ये आमचं असं ठरलं की बाबा तालुक्यातील कुठल्याच कारखान्यांनी अजून दर निश्चित केलेले नाही आहेत, काही सांगितलेलं नाही आहे, कुठल्याच गोष्टीची अजून त्यांनी कमिटमेंट पण केलेली नाही आहे. तर त्या संदर्भात आम्ही सर्व शेतकरी मिळून परवाच्या दिवशी फलटणला कार्यालयामध्ये जाऊन आम्ही निवेदन देणार आहे. आणि तसंच आम्ही सगळेजण आज एकत्रित आलो. सर्व शेतकऱ्यांचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला असून आम्ही त्यामध्ये कर्जमाफीवर पण आमच्या बऱ्याचशा गोष्टींवर चर्चा झाली. त्यामध्ये आमचे एवढंच माझं म्हणणं आहे की सरकारने जो आता कर्जमाफीचा जो निर्णय घेतलेला आहे तो नुसता निर्णय घेऊन नाही, तो लवकरात लवकर अंमलात आणावा आणि त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना लवकरात लवकर कसा फायदा होईल याबद्दल सरकारने ठोस पावलं उचलावी ही आमची अपेक्षा आहे. तसेच 2025-26 मध्ये आता जे काही ऊस गाळप होणार आहे त्याचं जे बिल आहे ते विकास सेवा सोसायट्यांनी आणि जिल्हा बँकेनी कापू नये ही अशी आम्ही विनंती AR ऑफिसला पण आम्ही देणार आहे.
नक्कीच आपण पाहू शकता की ऊस हंगाम गाळप सुरू झाले असतानाच कारखान्यांनी अद्यापही दर जाहीर केले नाहीत. जोपर्यंत दर जाहीर करत नाहीत तोपर्यंत कारखान्यांनी या ठिकाणी गाळप करू नये, आधी दर जाहीर करावा. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजेच ज्यावेळेस ऊस गाळप होणार आहे तो सोसायट्यांच्या माध्यमातून कर्ज खात्यामध्ये त्याचे बिल जमा करू नये, असाही निर्णय या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. गोखळीपाटी, तालुका फलटण या ठिकाणी ही बैठक संपन्न झाली आणि त्यामध्ये मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आला असून लवकरच याबाबतचे निवेदन दिनांक 6 नोव्हेंबर रोजी फलटण येथील प्रांताधिकारी कार्यालय यांना देण्यात येणार आहे. त्याचबरोबर निबंधकाकडेही अशा प्रकारची मागणी करण्यात येणार असल्याचं या सर्व युवा कार्यकर्ते तसेच शेतकरी यांनी या ठिकाणी स्पष्ट केले आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनलसाठी गोखळीपाटी, तालुका फलटण.